सबस्क्राईब करा PMJ चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करा नवनवीन रेसिपी सगळ्यात पहिले बघण्यासाठी.
हॅलो फ्रेंड्स, PMJ's किचनमध्ये मी पूजा तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने साजूक तूप बनवणार आहोत. तूप बनवण्यासाठी इथे मी 8 दिवस साठवलेली दुधाची साय घेतली आहे. गाईचे दूध चांगले तापवून नंतर फ्रीजमध्ये ठेवून ही साय आपण काढलेली आहे. आता यामध्ये कोणतेही विरजन म्हणजेच दही वगैरे घातलेले नाही. आता यामधील थोडीशी साय आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि यामध्ये थोडेसे थंड पाणी घालून याला मिक्सरमध्ये एकदा दोनदा चांगले फिरवून घेऊयात. बघू शकता तुम्ही किती छान लोणी तयार झाले आहे. आता अशा प्रकारे आपल्याला यामधील एक्स्ट्रा पाणी, यालाच ताक म्हणू शकता तुम्ही, ते काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे तयार झालेले लोणी आपल्याला थंड पाण्यात ठेवायचे आहे. खूपदा असे होते की साईमध्ये लगेच पाणी घातले की लोणी चांगल्या प्रकारे बनत नाही, तर अशा वेळी तुम्ही साय मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्याला एकदा दोनदा फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थंड पाणी घालून याला एकदा दोनदा मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही किती छान लोण्याचा गोळा तयार झाला आहे. आता यामधील पाणीसुद्धा आपण पहिल्या पद्धतीप्रमाणे काढून घेणार आहोत. इथे सर्व साईचे लोणी बनवून तयार आहे. हे सर्व लोणी आपण कढईमध्ये घालून तूप बनवण्यास सुरुवात करूयात. आता तूप बनवण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत. आज आपण एकदम सोपी मिक्सरच्या सहाय्याने लोणी तयार करण्याची पद्धत बघितली. त्याचप्रमाणे काही जण हाताच्या सहाय्याने किंवा रवीच्या सहाय्याने साय फेटून सुद्धा लोणी तयार करतात. इथे लोणी मेल्ट होऊन तूप बनण्यास सुरुवात झाली आहे. हे कंटिन्युअसली तुम्हाला चमच्याच्या सहाय्याने हलवत राहायचे आहे. इथे मी गॅसची फ्लेम मंद ठेवली आहे. हे तूप पूर्णपणे बनण्यासाठी 10 ते 15 मिनिटाचा टाईम लागतो. हे तूप बनत असताना याला कंटिन्युअसली हलवत राहणे खूप गरजेचे आहे, नाहीतर तूप जळण्याचे चान्सेस जास्त असतात.
आता इथे 10 ते 15 मिनिटे झाली आहेत. बघू शकता तुम्ही, हे तूप चांगल्या प्रकारे बनवून तयार आहे. आपण आता गॅसची फ्लेम बंद करूयात व हे तूप एका काचेच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तूप बनवल्यानंतर ते स्टोअर करण्यासाठी कधीही काचेच्या भांड्याचा किंवा स्टीलच्या भांड्यांचाच वापर करावा. प्लास्टिकची भांडी शक्यतो वापरू नये. बघू शकता तुम्ही, इथे आपले छान रवाळ असे तूप बनवून तयार आहे. कलरही मस्त आला आहे याला. या सोप्या पद्धतीने मिक्सरच्या सहाय्याने लोणी काढून तुम्हीही साजूक तूप नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि हो, तुम्ही कोणत्या पद्धतीने तूप बनवतात हे नक्की कमेंट करून सांगा. परंतु अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी PMJ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.